Hello friends, welcome to my channel Dhanashree Classes. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सामान्य ज्ञान हा टॉपिक इथे बघणार आहोत आणि त्यामधील कालगणना हा अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. कालगणना कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये कालगणनेवरती एक वेगळा प्रश्न असतो. ठीक आहे, तर कालगणना यामध्ये आपण इथे महिन्यांची नावे, मराठी महिने, इंग्रजी महिने, नंतर आठवड्याचे वार, ऋतू आणि महिन्यामध्ये मराठी महिने आणि इंग्रजीमध्ये महिने यामध्ये येणारे जे सण आहेत ते इथे बघणार आहोत. ठीक आहे, आता कालगणना यामध्ये कालगणनामध्ये वर्ष 12 महिन्याचं एक वर्ष असतं. ठीक आहे, 12 महिन्यांचं एक वर्ष. त्यानंतर एक वर्ष म्हणजेच काय, 365 दिवस, म्हणजे 365 दिवसाचं 12 महिने आणि 12 महिन्याचं एक वर्ष. आणि लीप वर्ष असेल तर दिवस असतात 366. ठीक आहे, लीप वर्ष म्हणजे ज्या वर्षी फेब्रुवारी महिन्यामध्ये 29 तारीख येते ते झालं 366 दिवस. ठीक आहे, पुढे बघा, आता यामध्ये आपण इंग्रजी महिने बघणार आहोत. इंग्रजी महिने किती आहेत? 12. आपल्या सर्वांना माहीतच आहे, इंग्रजी महिने आहेत 12 आणि मराठी महिने देखील किती आहेत? 12. आता इंग्रजी महिने, प्रत्येक महिना आणि त्याचा दिवस आपण इथे लिहिलेला आहे. जानेवारी, जानेवारीचे दिवस किती असतात? 31. फेब्रुवारीचे 28 आणि 29. लीप वर्ष जर असेल तर त्या वर्षी 29 दिवस येतात. नंतर मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, सप्टेंबर 30, ऑक्टोबर 31, नोव्हेंबर 30 आणि डिसेंबर 31. पुढे आहे मराठी महिने. मराठी महिने बघा, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन असे मराठी 12 महिने झालेत. त्यानंतर आठवड्याचे दिवस. आठवड्याचे दिवस किती आहेत? 7 आहेत. सोमवार म्हणजे मंडे, मंगळवार म्हणजे ट्यूजडे, बुधवार म्हणजे वेनसडे, गुरुवार म्हणजे थर्सडे, शुक्रवार म्हणजे फ्रायडे, शनिवार सॅटरडे आणि रविवार म्हणजे संडे. आणि त्यानंतर बघा एकूण ऋतू. ऋतू किती आहेत? 6 आहेत. ठीक आहे, कोणते? वसंत, ग्रीष्म, वर्षा, शरद, हेमंत आणि शिशिर. आता इथे काही महिने आणि त्यातील महत्त्वाचे सण, काही मराठी महिने आहेत आणि त्यामधील सण बघा. चैत्र, चैत्र हा मराठी महिना आहे. चैत्र महिन्यामध्ये गुढीपाडवा आणि रामनवमी हे महत्त्वाचे सण येतात. त्यानंतर श्रावण, श्रावण महिन्यामध्ये नागपंचमी, गोकुळाष्टमी आणि नारळी पौर्णिमा. भाद्रपद महिन्यामध्ये गणेशोत्सव. त्यानंतर अश्विन महिन्यामध्ये कोजागिरी पौर्णिमा आणि दसरा. त्यानंतर कार्तिक महिन्यामध्ये येते दिवाळी आणि फाल्गुन महिन्यामध्ये येते होळी किंवा रंगपंचमी. ठीक आहे, मराठी महिन्यानुसार इथे सण दिलेले आहेत. तर आपण सामान्य ज्ञानमधील कालगणना हा टॉपिक इथे बघितलेला आहे आणि त्यामध्ये जे मराठी महिने, इंग्रजी महिने, दिवस, आठवड्याचे वार, मराठी ऋतू आणि मराठी महिने आणि त्यामध्ये येणारे सण, हा एवढे सर्व टॉपिक आपण यात बघितलेले आहेत. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.